नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपले मनसे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जो काही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस घेण्यात आली होती त्याबाबतचं शुद्धीपत्रक कालच आयोगाने काल संध्याकाळी आयोगाने त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केलं. हे शुद्धीपत्रक कशाबाबत आहे तर बघा, ते तुम्हाला पसंती क्रमांक मागतायत. ज्या विद्यार्थी सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी जी काय पोस्ट होते त्या पोस्टमध्ये तुम्हाला तुमचा पसंती क्रमांक या ठिकाणी द्यायचा आहे आणि त्याबाबत त्यांची तात्पुरत्या निवड यादी लागली आहे आणि नंतर मग त्या तुमच्या पसंती क्रमानुसार ते यादी लागतील. मग या प्रसिद्धी पत्रकामध्ये आयोगाने काय म्हटलंय ह्या गोष्टी आपण या ठिकाणी बघून घेणार आहोत की हे तुम्हाला समजायला पाहिजेत की आपण कोणती गोष्ट वेळेवरती केली पाहिजे आणि जर नाही केली तर पुढे जाऊन काय होऊ शकतं, आयोग कशा पद्धतीने त्यावरती रिॲक्शन घेऊ शकतं किंवा आयोग त्यांच्या मनाला वाटेल तशा पद्धतीने तुम्हाला पद वाटप करू शकतं. मग काय आहे ती प्रोसेस ते आपण या ठिकाणी बघूया. प्रसिद्धी पत्रक काय आहे ते पण पाहूया. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो आपल्याला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल, त्यातही सर्व सेवा आता येणाऱ्या काळामध्ये येणार आहेत, त्याचा अभ्यास करत असाल तर तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच मी देतोय. सर्व सर्व सेवा व महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस या नावाने ही बॅच इन्फिनिटी अकॅडमीच्या ऍप्लिकेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पीडीएफ नोट्स आणि अनलिमिटेड वॉच टाइम देखील या ठिकाणी मिळणार आहे. फी आहे नऊशे नव्याण्णव. तुम्हाला जर काही माहिती अजून हवी असेल पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती तुम्ही कॉल करून याबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. आता आपण बघूया जे काही नोटिफिकेशन या ठिकाणी आयोगाचं आलेलं आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. बघा, हे प्रसिद्धी पत्रक आहे तीन डिसेंबरचं, तीन डिसेंबरचं प्रसिद्धी पत्रक आणि हे कोणासाठी आहे हे पण या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. बघा, महाराष्ट्र गट ब, बघा महाराष्ट्र गट ब या मध्ये जे काही पद या ठिकाणी येतात त्या पदांकरता हे या ठिकाणी आहे. बघा, महाराष्ट्र गट ब राजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस ची आहे. बघा, सहाय्यक कक्ष अधिकारी व राज्यकर निरीक्षक संवर्गाची सुधारित तात्पुरती निवड यादी काय केली, सुधारित तात्पुरती निवड यादी या ठिकाणी त्यांनी काल जाहीर केलेली आहे. आणि क्रमांक तीन बघा, सुधारित तात्पुरती निवड यादी क्रमांक तीन प्रसिद्ध करण्याबाबत तसेच संमती विकल्प मागवण्याबाबतचं कालचं हे शुद्धीपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलं होतं. मग त्याच्यासाठी संदर्भात सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. मग यामध्ये त्यांनी पहिल्या मुद्द्यामध्ये काय सांगितलं की जो काही हा विषय आहे मी आता तुम्हाला सांगितलेला त्या विषयांकित परीक्षा संदर्भात संदर्भ क्रमांक तीन नुसार प्रसिद्धी पत्रकाने कोणती पद्धत लक्षात घ्या, सहाय्यक कक्ष अधिकारी आणि राज्यकर निरीक्षक या संवर्गाकरता सुधारित तात्पुरती निवड यादी त्यांनी या ठिकाणी आयोगाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केली. पण त्याच्यानंतर काय आहे की प्रस्तुत संवर्गाची जी सुधारित तात्पुरती तात्पुरती म्हटलेलं आहे, फायनल नाही. तात्पुरती निवड यादी क्रमांक दोन विचार घेऊन सहाय्यक कक्ष अधिकारी व राज्य कर निरीक्षक या संवर्गाची सुधारित तात्पुरती निवड यादी क्रमांक तीन, बघा तीन यादी क्रमांक तीन नंबरची यादी आयोगाच्या संकेतस्थळावरती आलेली आहे. मग त्यापुढे जाऊन मुद्दा क्रमांक दोन मध्ये सुद्धा त्यांनी काय सांगितलं की ही जी काही संयुक्त सेवा मुख्य परीक्षा चोवीस मध्ये झालेली होती त्यामध्ये परत एकदा पदे बघून घ्या. सहाय्यक कक्ष अधिकारी व राज्य कर निरीक्षक या संवर्गाच्या तात्पुरत्या यादीमध्ये तीन मध्ये आणि दोन्ही दोन्ही संवर्ग जे सांगतो ते समाविष्ट असलेल्या उमेदवारांकडून कोणत्या संवर्गाकरता प्रथम पसंती क्रमांक द्यायचा तुम्हाला. बघा कोणत्या संवर्गाकरता प्रथम पसंती क्रमांक या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे त्याबाबत त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि तुम्हाला ह्याच गोष्टी या ठिकाणी माहिती करून घ्यायच्या आहेत, म्हणून या ठिकाणी आपण हे हा व्हिडिओ या ठिकाणी घेत आहोत. बघा प्रथम पसंती क्रमांक देत आहोत याबाबतचे संमतीपत्र बघा कन्सेंट सबमिशन मागवण्यात आलेला आहे. मग त्या अनुषंगाने त्या प्रोफाईलमध्ये तुमचा संमती विकल्प जो आहे तो विकल्प तुम्हाला त्या ठिकाणी चॉईस करायचा आहे. त्यानुसार उमेदवारांचा विचार फक्त संमती विकल्प दिलेल्या संवर्गासाठीच करण्यात येणार आहे. तुम्ही जो ज्या पदासाठी तुम्ही तुमचा विकल्प या ठिकाणी निवडणार आहात किंवा देणार आहात तोच त्याचसाठी आयोग तुमचा त्या पदासाठीच विचार करणार आहे असे या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यानुसार उमेदवाराचा विचार फक्त त्याच संमती विकल्प करता दिलेल्या संवर्गासाठी करण्यात येईल. त्यासाठी उमेदवार स्वीकारले म्हणजे ऍक्सेप्ट हा पर्याय तुम्हाला निवडावा लागणार आहे. मग तुम्ही आयोगाची वेबसाईट ओपन केल्यानंतर बघा त्यामध्ये तो पर्याय आहे. उर्वरित संवर्गासाठी उमेदवारास गिव्ह अप हा पर्याय निवडावा लागेल. ज्या संवर्गासाठी गिव्ह अप पर्याय निवडला आहे त्या संवर्गाकरता त्यांच्या उमेदवाराचा विचार न करता इतर उमेदवारांचा गुणवत्तेवर विचार करण्यात येईल. बघा ही सगळ्यात महत्वाची ही बाब आहे आणि तुमचा हा विकल्प ज्यावेळेस तुम्ही निवडताल त्यावेळेस दुसऱ्या उमेदवाराला त्या ठिकाणी चान्स मिळू शकतो. आणि हा आपल्याला हेच पुण्याचं काम करायचं की आपल्याला जी हवी पोस्ट ते तुम्ही विकल्प निवडून राहिलेल्यामध्ये बाकी विद्यार्थ्यांना चान्स द्यायचा आहे. आणि जर तुम्ही निवडलाच नाही तर काय होणार त्याच्या बाबत सुद्धा आयोगाने या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता हा विकल्प निवडण्यासाठी काय करायचं आहे, सदर परीक्षेसाठी सदर परीक्षेसाठी संमती विकल्प म्हणजे कन्सेंट सबमिशन सादर करण्याकरता आयोगाची जी काही वेबसाईट आहे वेबसाईट आहे M P S C dot government dot in या संकेतस्थळावरील ऑनलाईन फॅकल्टीज याच्यावरती जायचं आहे. जो काही ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिला असेल त्यावरती गेल्यानंतर त्या मेनूमध्ये कन्सेंट सबमिशन वेब लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि सदर वेब लिंक वरती बघा ह्याची मुदत त्यांनी दिलेली की तीन डिसेंबर ते नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या कालावधीमध्ये तुम्हाला हा विकल्प निवडून द्यायचा आहे आणि याच कालावधीमध्ये ते काम पूर्ण करायचं आहे. बघा त्यानंतर आता सगळ्यात महत्वाचं जर या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला जो काही उपरोक्त कालावधी तुम्हाला दिलेला आहे त्या विहित वेळेमध्ये ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हा विकल्प सादर करायचा आहे आणि न केल्यास मुख्य परीक्षेच्या जाहिरातीमध्ये जर तुम्ही विकल्प सादरच केला नाही तर काय त्याच्यावरती परिणाम होऊ शकतो ते या ठिकाणी बघून घ्या. त्या जाहिरातीमध्ये आणि अधिसूचनेतील संवर्गाच्या क्रमांकानुसार संबंधित उमेदवारांचा जो काय अंतिम निवडीकरता विचार करण्यात येणार आहे, म्हणजेच उमेदवारांनी जर पसंती क्रमांक मुख्य परीक्षेच्या जाहिरातीमध्ये संवर्गाच्या क्रमानुसार ग्राह्य धरून प्रथम क्रमांकाच्या संवर्गाकरता स्वीकारले असं आपोआप त्या ठिकाणी ऍक्सेप्ट केले असं समजलं जाईल आणि उर्वरित संवर्गाकरता त्याने गिव्ह अप केले असे समजून पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही जर विकल्प नाही दिला तर आयोग त्याच्या पद्धतीने जे नियम घालून दिले त्या पद्धतीने ते समजून घेणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला ते पद या ठिकाणी मिळतील. संमती विकल्प जर सादर करण्यास कोणत्याही प्रकारची अडचण आली तर त्याकरता आयोगाने काय केले, त्यांचा एक हेल्पलाईन नंबर दिलाय अठरा झिरो दोन बारा चौतीस दोनशे पंच्याहत्तर हा एक आहे आणि दुसरा एक आहे त्र्याहत्तर झिरो तीन ब्याऐंशी अठरा बावीस या टोल फ्री क्रमांकावरती, टोल फ्री क्रमांक आहे अथवा support online at the rate M P S C dot government dot in या ईमेलवरती I D वरती विहित कालावधीत संपर्क साधायचा आहे असं स्पष्ट आयोगाने या ठिकाणी केलेलं आहे. तुमच्यासाठी हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे आणि कशा पद्धतीने जर, जर तुम्ही संमती विकल्प या ठिकाणी जर दिला नाही तर आयोग त्यांच्या पद्धतीने त्यांची निवड यादी जाहीर करेल. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.